नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. बीड लोकसभा मतदारसंघातून पंकजा मुंडे यांना पराभव स्वीकारावा लागल्यानंतर बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातून समाज बांधव मोठ्या संख्येने नाराज झाले होते. आता महाराष्ट्रातून पंकजा मुंडे यांना पक्षानं राज्यसभेवर घेऊन मंत्री करण्याची मागणी ओबीसी समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर नगर शहरातील भगवान बाबा चौक येथील संत भगवान बाबांची आरती करून बाबांना साकडे घातले. यावेळी अनेक ओबीसी समाज बांधवांनी आपलं मनोगत मांडलं.
आज आपण अ, पाहिलं की अ, लोकसभा दोन हजार चोवीस म्हणजे आत्ताच जी लोकसभा होऊन गेली त्या लोकसभेला सन्माननीय आमच्या नेत्या पंकजाताई मुंडे यांचा एक थोडक्या मतातून पराभव झालेला आहे. तर गेले आपण कित्येक वर्ष पाहतो, लोकांच्या तोंडून ऐकतो अ, की मुंडे साहेबांचं भारतीय जनता पक्षासाठी व अ, समाजासाठी खूप मोठं योगदान आणि बलिदान आहे. खूप मोठा संघर्ष मुंडे साहेबांनी केलेला आहे. त्यांच्या पाठोपाठ दोन हजार चौदा नंतर साहेब गेल्यानंतर सन्माननीय आमच्या नेत्या लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांचाही खूप मोठा संघर्ष आहे. प पक्षासाठी खूप मोठं योगदान पण पंकजताईचं आहे. तर आम्ही सर्व ओबीसी बांधवातर्फे व सकल बहुजन बहुजन समाजातर्फे व सकल मुंडे स मुंडे जेवढे जेवढे मुंडे समर्थक आहेत त्या मुंडे समर समर्थकांतर्फे की आम्ही आज भगवान बाबा चरणी चरणी प्रार्थना केली व आरती केली की अ, येत्या काळात अ, सन्माननीय नेत्यांना पंकजताईंना अ, राज्यसभेवर घेऊन कॅबिनेट मंत्रिपदी नियुक्ती व्हावी अशी आम्ही भगवान बाबा चरणी साकडं घातलेलं आहे.
आज या ठिकाणी संत भगवान बाबा या मंदिरामध्ये आम्ही आरती केली. आरती यासाठी केली की आपल्या लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांना भाजपानं यांचं कुठेतरी पुनर्वसन करावं यासाठी आरती केलेली आहे. कारण तमाम ओबीसी समाज या महाराष्ट्रामध्ये त्यांच्या पराजयामुळं व्यथित झालेला आहे. कितीतरी आत्महत्या झाल्यात त्या पराजय झाल्यामुळं, आणि इथून पुढंसुद्धा आत्महत्या होऊ नये असं जर सरकारला वाटत असेल तर सरकारने याची दखल घेतलीच पाहिजे आणि त्यांचं पुन्हा एकदा पुनर्वसन करून या महाराष्ट्रामध्ये ओबीसीला न्याय दिला पाहिजे.
आरतीचं ताईंचं पंकज ताईंचं त्यांच्यावर जे झालेला अन्याय पक्षातर्फे त्याचं ताईंचं परत रा राज्यसभेवर पुनर्वसन व्हावं यासाठी ही केलेली आरती सगळ्या ओबीसी बांधवांनी. समाजमधून म्हणून काहीच मागणी नाही, फक्त भारतीय जनता पार्टी सर्व सर्व पदाधिकाऱ्यांकडे एवढीच मागणी आहे की ताईंचं पुनर्वसन करावं आणि ताईंना राज्यसभेवर खासदार म्हणून दोन ज्या रिक्त जागा होणार आहेत त्याच्यावर परत ताईंना खासदार म्हणून घ्यावं, हीच विनंती असेल.
आणि भगवान बाबा मंदिर निर्मलनगर येथे आम्ही पंकजाताई यांनी पुनर्वसन व्हावं यासाठी आम्ही भगवान बाबांची आरती करून ओबीसी समाजातर्फे एकजूट होऊन आम्ही त्यांना पुनर्वसन करण्यासाठी सरकारला विनंती केलेली आहे.